लाडकी बहीण योजना महत्त्वाची बातमी. नो चाळण नो गाळण. लाडकी बहीण योजनेची पडताळणी थांबवण्याचा सरकारचा मोठा निर्णय. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली होती. मात्र आता वेगवेगळ्या अटी आणि कारणामुळे लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे राज्यातील लाखो लाडक्या बहिणीमध्ये नाराजी आहे. याचा नाराजीचा फटका आगामी स्थानिक निवडणुकीत बसू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापर्यंत नो चाळण नो गाळण असं धोरण स्वीकारलं आहे. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील अर्ज मंजूर झालेल्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ दिला जातो. राज्यात दोन कोटी चौतीस लाख महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. या योजनेमुळे दरवर्षी सरकारी तिजोरीवर सुमारे पन्नास हजार कोटी रुपयांचा भार पडतो आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून महायुतीसह विरोधकांकडूनही मोर्चेबांधणी केली जात आहे. विरोधक लाडक्या बहिणींना वगळले जात आहे असा प्रचार करू शकतात. तसेच महिलांच्या रोषाचा आणि नाराजीचा परिणाम आगामी स्थानिक निवडणुकीमध्ये बसू नये यासाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने सुरू केलेली पडताळणी सद्यस्थिती थांबवण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तसेच निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना निवडणुकीपर्यंत नो चाळण नो गाळण असं धोरण महायुतीने स महायुती सरकारने स्वीकारलेलं आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सध्या लाभ घेणाऱ्या महिलांना दिलासा मिळालेला आहे. तसेच.